नमस्कार, तर आपण बघूयात सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आज नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4700च्या दरम्यान बाजारभाव या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर लातूरमध्ये कमीत कमी 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4600 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे बाजारभाव थोडीशी या ठिकाणी सुधारणा नक्की होत आहे. म्हणजे मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यामध्ये बाजारभावात 200 ते 300 रुपयांनी जे आहे सुधारणा होत आहे, एक चांगली बाब आहे. तरीसुद्धा बाजारभाव एक 5000 6000 रुपयापर्यंत गेले पाहिजे, तर जे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च निघून शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होईल. सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्च आणि मोठ्या प्रमाणात नफा या ठिकाणी होत नाही. एकंदरीत बघितलं तर बाजारभाव जे 5 ते 6 हजारच्या दरम्यान पाहिजेच. बऱ्याच बाजार समितीमध्ये बाजारभाव सरासरी 4400च्याच दरम्यान सध्या पाहायला मिळत आहे. धन्यवाद.